नमस्कार. क्रांती बायोटेकच्या प्लांटवरून संपूर्ण शेतकरी मायबापांचं, शेतकऱ्यांच्या लेकरांचं सहर्ष स्वागत. क्रांती बायोटेक व्यावसायिक शेती काळाची गरज ओळखून क्रांती बायोटेक आपल्या प्लांटवरील जेवढे विदेशी फळपिकं आहेत, ज्याची लागवड आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतोय, त्यात जगातील अतिशय महागडा मियाझाकी जे आपणा पुढे दाखवू इच्छितोय की त्यास जानेवारी दोन हजार सव्वीस पाच वार सोमवारला प्लांटवर असणाऱ्या प्रत्येक मियाझाकी प्लांटला आलेला, प्रत्येक फांदीला आलेला बहार यासाठी दाखवू इच्छितो. मित्रांनो, शेतकऱ्याची फसवणूक होतोय. शेतकऱ्यांना मियाझाकीच्या नावाने फसवलं जात आहे. ती फसवणूक होऊ नयेत म्हणून आम्ही आमच्या प्लांटवरील असणाऱ्या प्रत्येक झाडाला आलेला बहार हा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतोय. प्रत्येक फांदीनं फांदी आलेली आहेत. ही गोष्ट यासाठी दाखवतोय की क्रांती बायोटेक स्वतःचा फॉर्म आहेत, स्वतःचे मदर प्लांट्स आहेत. त्यावर ज्या झाडाला फळ लागतंय त्याच झाडाचं ग्राफ्टिंग करतंय. मागल्या वर्षी पण या झाडाला बहार आलेला होता, फळ लागलेले होते आणि यावर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रत्येक फांदीला बहार आहे. माझ्या हिशोबाने विदर्भातल्या वातावरणात हा रेग्युलर बेरिंग दरवर्षी येणारा आंबा आहे. अतिशय गोड, रसाळ, चविष्ट, आकर्षक कलर वरतून cancer, H I V AIDS, sickle cells सारख्या रक्तविकारासाठी गुणधर्मयुक्त, इम्युन पॉवर वाढवण्यासाठी अत्यंत गुणधर्म असणारं, विटॅमिन्स, मिनरल्स मोठ्या प्रमाणात असणारं आणि जागतिक बाजारपेठेत अतिशय महागड्या भावाने जाणारं हा मियाझाकी.
संपूर्ण विदर्भातील, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं मन विचलित करणारं हा मियाझाकी. क्रांती बायोटेक हे विश्वासाचं प्रतीक आहे. क्रांती बायोटेक रोगमुक्त कलम देत आहे. क्रांती बायोटेक ज्या झाडाला बहार आलेला आहे त्याचंच ग्राफ्टिंग करतायत, ज्याला फळं लागलेलं आहे त्याचंच ग्राफ्टिंग करतायत आणि ओरिजिनल शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतंय. क्रांती बायोटेक टेक्नॉलॉजी रोगमुक्त कलम देतच, लागवड देतंय, मार्गदर्शन देतंय आणि बाजारपेठ देतंय. विश्वासाचं प्रतीक म्हणजेच क्रांती बायोटेक. संपर्क साधायचा असेल तर क्रांती बायोटेकचा नंबर घ्या, त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरा. व्हिजिट करायची असेल, पाहायचं असेल तर महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात सावरी बिडकर गावात या, भेट द्या. आपण इथे आपल्या डोळ्याने बघा मित्रांनो आणि त्यानंतर आमच्याशी जुळा. प्रत्येक विदेशी फळपिकांचे आम्ही व्यावसायिक दृष्टिकोनातून लागवड देतो आहेत. त्यामुळे मित्रांनो, आपण अवश्य आम्हाला भेट द्या. धन्यवाद.